पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं, त्यांनी चिरून मारलं.
मी रुपाली किशोर पवार, राहणार गुळाखाल. सुरेश विठ्ठल पवार, हेमराज विठ्ठल पवार, सुरेश विठ्ठल पवार, हेमराज सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून धारधारीत कोयत्याकन मारहाण करून आम्हाला ट्रॅक्टराच्या खाली जिजाबाई देवदास पवार ट्रॅक्टराच्या खाली ओढून तिचा देहांत केला. तिथं त्यांचा मृत्यू झाला. आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा.